तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवणार आहे की पहिल्या जुन्या काळातलं कशा प्रकारे नांगरले जात होते शेती, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्वीच्या काळात अशा प्रकारे नांगरणी करत होते शेतकरी. तर आता हे नांगरणी सरासरी एवढं काही करत नाही, सहसा इलेक्ट्रॉनिक नाही इलेक्ट्रिकल आणि पद्धतीने केले जाते नांगरणी, म्हणजे ट्रॅक्टरवरती केले जाते. तर पहिले पूर्वीचे लोक होते ते बैलच्या सहाय्याने नांगरले जात होते. ते तुम्हाला कसं नांगरलं जातं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर एवढं नांगरलं गेलेलं आहे बैलच्या सहाय्याने. आणि हे आहे, याला म्हणतात लोखंड्या. तर याला वेगवेगळे नावं पण दिले जातात. नांग नांगर पण म्हटलं जातं आणि लोखंड्या पण म्हटलं जातं. तर असं बैलजोडीच्या सहाय्याने नांगरलं जातं. ए एक माणूस त्याला हाकलायला ला लागतो बैलांना, आणि एक हे दोघं हँडल आहे, यांना पकडायला एक माणूस लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वीच्या काळी नांगरलं जा जात होतं. तर त्याच त्याचप्रमाणे तर आम्ही तसंच हळूहळू नांगरणी सुरू केलेलं आहे. तर एवढं नांगरलं गेलेलं आहे. तरी ही आमची बैलजोडी आहे. तर या बैलजोडीच्या सहाय्याने आम्ही नांगरतो आहे. एवढं नांगरलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही हळूहळू आमचं काम सुरू आहे ना नांगरण्याचा. तुम्ही पाहू शकता एवढं नांगरायचं आपल्याला नांगरणी करायचं आहे. पाहू शकता हे आमचे दोन बैल आहे आणि हे परत लोखंडे आहे, याला लोखंडे म्हटलं जातं जा जातं. पूर्वीच्या काळात या याच्या सहाय्याने नांगर वावर वावरा वावराची मशागत केली जात होती, परत नांगरलं जात होतं. आता त्याचप्रमाणे आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने क क नांगरलं जा जातं आता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता परत एकदा एवढं नांगरलं गेलं आहे. ठीक आहे.